अतिवृष्टीग्रस्त दुकानदारांच्या अनुदानामध्ये भ्रष्टाचार. जळगाव जामोद. मराठा दर्शन न्यूज. मागील वर्षी अतिवृष्टीमुळे 22 जुलै 2023 रोजी जळगाव जामोद तालुक्यात महापुरामुळे शेती, घरे, लहान मोठे उद्योग करणारे दुकानदार, टपरीधारक यांचे प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. नुकसानीच्या पंचनामे व मदत देण्यासाठी राज्य सरकारने तात्काळ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले. जळगाव जामोद तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने तलाठी, ग्रामसेवक व अन्य काही विभागाचे कर्मचारी यांनी नुकसानीचे पंचनामे केले. जळगाव जामोद तालुक्यात दुकानदारांच्या मदतीच्या याद्यांमध्ये मोठा घोळ झाला असून पात्र लाभार्थ्यांना डावलून अपात्र दुकानदारांना पात्र दाखवून त्यांच्या बँक खात्यात लाखो रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. या संदर्भात मागील एक वर्षापासून नुकसानग्रस्त दुकानदार सतत प्रशासनाकडे पाठपुरावा करीत असून यामध्ये अमोल मुरलीधर धबडे व गणेश प्रल्हाद वानखडे यांनी जळगाव जामोद तहसील व काही कर्मचारी यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे दुकानदारांच्या याद्यांमध्ये सिद्ध होते. त्यामुळे जळगाव जामोद तहसील कार्यालय आता अतिवृष्टी अनुदानात मोठा भ्रष्टाचार झालेला आढळून येत आहे. त्यामुळे अमोल धबडे व इतर दुकानदार यांनी यासंदर्भात उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना तक्रार अर्ज करून तात्काळ संबंधित अधिकारी व तहसीलदार यांच्यावर गुन्हे दाखल करून सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी यावेळी केली. तसेच 20 ऑगस्ट 2024 नंतर अभिनव आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.